मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. पंढरपूरयेथील अनवलीगावातील पूरग्रस्तांची वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते आयु सुजातजी आंबेडकर यांनी भेट घेतली. पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या अवकाळी पावसामुळे शेती आणि नागरिकांच्या राहत्या घरांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजातजी आंबेडकर यांनी पंढरपूर तालुक्यातील अनवली गावातील पूरग्रस्तांची भेट घेऊन त्यांची स्थिती जाणून घेतली. यावेळी त्यांनी तहसीलदारांशी फोनद्वारे संवाद साधून तात्काळ मदत पोहोचवून नुकसान भरपाई द्यावी सूचना दिल्या. या दौऱ्यात वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष सोमनाथ साळुंखे, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे राज्य प्रवक्ते प्रशांत बोराडे, सोलापूर जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, पंढरपूरमधील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.